भारतीय रेल्वेमध्ये नोकरी देतो असे सांगून सुशिक्षित बेरोजगारांची फसवणूक करणाऱ्या 24 वर्षीय ललित शक्ती याला ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. तरुणांचा विश्वास संपादन करण्यासाठी तो स्वतः रेल्वेमधील कर्मचारी असल्याचे भासवीत होता. तसेच त्याने रेल्वे मंत्रालयाच्या नावाने बनावट अर्ज, नियुक्तीपत्र देखील तयार केली होती. फसवणूक झालेले 14 तरुण पुढे आले असून त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ठाण्यात राहणाऱ्या एका तरुणाची रेल्वेमध्ये नोकरी लावून देतो म्हणून फसवणूक झाली होती. त्याने या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखा युनिट 1 कडून सुरू होता. दरम्यान आणखी एका तरुणाची तो व्यक्ती फसवणूक करणार असल्याची माहिती युनिट 1 ला प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, पोलीस निरीक्षक कृष्णा कोकणी यांच्या पथकाने ठाणे रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. पोलिसांना त्याच्याकडे भारतीय रेल्वेचे बनावट ओळखपत्र, कागदपत्र आढळून आले. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने त्याचे नाव ललित शक्ती असल्याचे सांगितले. ललित हा उल्हासनगर येथे वास्तव्य करतो. या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक केली आहे. फसवणूक झालेल्या तरुणांची संख्या वाढण्याची शक्यता पोलीस व्यक्त करत आहेत. तर ललित शक्ती याने फेसबुक या समाज माध्यमांवर त्याचे अकाउंट तयार केले होते. त्यामध्ये विविध बनावट नावाचा वापर करून रेल्वे भरती आहे अशा जाहिराती तयार केल्या. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार जाहिरात पाहून त्याला मोबाईलद्वारे संपर्क साधत. त्या तरुणांना तो रेल्वेमध्ये असल्याचे सांगून त्यांच्याकडून नोकरीसाठी 1 ते 2.5 लाख पर्यंतचे पैसे मागत होता. तरुणांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याने भारतीय रेल्वे विभागाच्या नावाने काही बनावट अर्ज तयार केले होते. तसेच रेल्वे मंत्रालयाच्या नावाने बनावट नियुक्तीपत्र तयार केली होती. नियुक्तीपत्र देण्यासाठी तो तरुणांना त्यांच्या भागातील रेल्वे स्थानकाच्या परिसरात बोलवीत होता. तरुणाने पैसे दिल्यानंतर त्यांना तो बनावट नियुक्तीपत्र देत असे. पैसे मिळाल्यानंतर त्याचा मोबाईल क्रमांक बदलत होता.